नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
यानंतर कालमापन. घड्याळावरून वेळ कशी ओळखायची ते आपण आता बघूया. हं, या घड्याळामध्ये तुम्हाला एक पासून बारा पर्यंतचे अंक दिसतायत, बरोबर? आणि काटे किती आहेत? दोन काटे आहेत, एक छोटा आणि एक मोठा. दोन्ही काटे बारावर असतील तेव्हा बारा वाजलेले असतात. समजा लहान काटा चार वर आहे आणि मोठा बारावर, तेव्हा चार वाजलेले असतात. लहान काटा हळूहळू फिरतो आणि तो तास दाखवतो, म्हणून त्याला म्हणायचं तास काटा. मोठा काटा भरभर फिरतो आणि तो मिनिट दाखवतो, म्हणून त्याला म्हणायचं मिनिट काटा. प्रत्येक दोन लगतच्या संख्यांच्या घरात पाच पाच मिनिटाचं अंतर आहे, म्हणजे मिनिट मोजताना आपल्याला पाचचा पाढा वापरता येतो. तास आणि मिनिट ही वेळ मोजण्याची एककं आहेत. आता खालील घड्याळात दिसणारी वेळ तास आणि मिनिटात लिहा. तास काटा चार वर म्हणून चार वाजून, मिनिट काटा आहे एक वर, म्हणजे एक गुणिले पाच बरोबर पाच मिनिट, म्हणून चार वाजून पाच मिनिट. इथे तास काटा आहे तीनच्या जरा पुढे आणि मिनिट काटा चार वर, मग चार गुणिले पाच म्हणजे वीस मिनिटे, म्हणून तीन वाजून वीस मिनिटे. इथे तास काटा सातच्या जरा पुढे आणि मिनिट काटा सुद्धा सात वर, मग सात गुणिले पाच बरोबर पस्तीस, म्हणून सात वाजून पस्तीस मिनिट. आता खाली दिलेली वेळ बघा हं, आणि त्यावेळेला काट्यांची स्थिती कशी असेल ते दाखवा बरं. पाच वाजून दहा मिनिट, नऊ वाजून पाच मिनिट, सहा वाजून वीस मिनिट. यानंतर खालील प्रत्येक क्रिया पूर्ण होण्यासाठी अंदाजे किती मिनिट किंवा किती तास किंवा किती दिवस लागतील ते मला सांगा. कुकरमध्ये भात शिजणे पंधरा मिनिट, आईचा स्वयंपाक दोन तास, स्वेटर विणणे पंधरा दिवस. गुलाबाची कळी उमलणे दोन दिवस. बरोबर. आता वेगवेगळ्या प्रकारच्या घड्याळांची थोडी माहिती घ्या. हं. मोबाईल मधलं घड्याळ, गजराचं किंवा चावीचं घड्याळ, लंबकाचं घड्याळ, स्वयंचलित घड्याळ, शर्यतीच्या वेळेला पंच वापरतात ते घड्याळ म्हणजे थोडक्यात स्टॉपवॉच, वाळूचं घड्याळ, सावलीचं घड्याळ.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.